सध्या लोकसभा निवडणुकीचे वारे सर्वत्र जोरात वाहत आहे. उन्हाळा असल्यामुळे वातावरण देखील तापत चालले आहे. त्याचबरोबर निवडणूक असल्यामुळे राजकीय वातावरणही दिवसेंदिवस तापत चालले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक खोट्या बातम्या, अफवा, खोटा प्रचार अनेक ठिकाणी पसरविले जात आहेत. त्यामुळे या अफवा दूर करण्यासाठी व भविष्यात महाविकास आघाडीच्या उमेदवाराला निवडणुकीत कोणत्याही प्रकारे फटका बसू नये, लोकसभा उमेदवाराचे कोणत्याही प्रकारे नुकसान होऊ नये, या अनुषंगाने रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे मंगळवारी समाज मंदिर हॉल, शेलघर येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कामगार नेते, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, सरचिटणीस मिलिंद पाडगावकर, मच्छीमार नेते मार्तंड नाकवा, जिल्हा सरचिटणीस रामनाथ पंडित, निखिल डवळे, नंदराज मुंगाजी आदी मान्यवर उपस्थित होते.
7 महिने आंदोलन दिल्लीमध्ये चालू आहे, ज्याचे त्याच्यामध्ये ते दाखवत नाही TV media, पण ईव्हीएमच्या विरोधात लोकांमध्ये असंतोष आहे. आपण याच्यामध्ये जी मागणी केलेली आहे वरच्या लेवलला व्हीव्हीपीटीचं, त्याच्यामध्ये बाबा मोजणी झाली पाहिजे. तर तो थोडासा प्रेशर आहे. आता सुप्रीम कोर्ट कशा पद्धतीनं तुम्हाला माहित आहे, त्यांनी मध्ये दोन तीन डिसिजन घेतले, चांगले घेतले, तर त्या पद्धतीने ते व्हायला पाहिजे. आणि तोडफोड आंदोलन करून त्यांना तर केसेस करायचे आहेत. पोलीस यंत्रणा कशा ठेवली तुम्ही? तोडफोड करणार तर त्याच्यामध्ये विचारांना विचाराची लढाई आहे आणि म्हणून त्या पद्धतीनं लढलं पाहिजे. आपण जास्तीत जास्त जनतेमध्ये जास्तीत जास्त मतदान कसं होईल, जो विरोधात मोदीच्या झालं पाहिजे, म्हणजे व्हीव्हीपॅट त्यांच्या मशीनचं जर त्यांनी काय केलंय तर त्याच्यामध्ये त्यांचं गणित चुकलं पाहिजे बीजेपीचं. आणि याच्यासाठी कार्यकर्त्यांना आणि आमच्या नेत्यांना विनंती केली की जास्तीत जास्त लोकांमध्ये पोहोचा. आता आम्ही बघा जेवढ्या हरिनाम सप्ताह आहेत, जिथं जिथं शक्य आहे, यात्रांपासून क्रिकेट मॅच आम्ही काही सोडत नाही, त्या त्या ठिकाणी जाऊन प्रचार करतो. एक नाईट क्रिकेट मॅच नाही, कबड्डी मॅच नाही, काय विजय 24 तास जनतेमध्ये आहोत आणि हाच संदेश देतोय का आता मोदी गेले पाहिजेत, तर हा आमचा संदेश आहे. ठीक आहे, धन्यवाद. याच्यामध्ये आम्ही एकतर महागाईचा प्रश्न हा जो भस्मासूर आहे हा प्रत्येक घराघरामध्ये आहे, प्रत्येकाला ती झळ पोहोचतोय. दुसरी बेरोजगारची, त्यांनी सांगितलं वर्षाला आम्ही 2 कोटी नोकऱ्या देऊ, नोकऱ्या त्यांनी दिलेल्या नाहीत. आणि ज्या पद्धतीनं लोकांमध्ये असंतोष आहे सरकारच्या बाबतीत का तो आपण त्याच्यामध्ये प्रत्येक, आज तुम्ही जर काँग्रेसवाले किती जोरात धावतात किंवा विरोधी पक्ष, त्याच्यापेक्षा नाक्या नाक्यावर जनता पेटलेली आहे. ते सांगतात तुम्ही धावा, आम्हाला यांना पाडायचे आहे. म्हणजे आज तुम्ही कुठल्याही नाक्यावर जा तर तुम्हाला 50 लोक भेटले किंवा 5 लोक भेटले, त्यामुळे 95% लोक त्यांच्या विरोधात बोलतात. आज धर्म जाती तेढ आहे, प्रत्येक माणूस इथं आज त्याच्यात घाबरलाय. मराठा आरक्षणाच्या बाबतीत तुम्हाला माहित आहे का कशा पद्धतीने त्यांचं नियोजन होतं, हे आंदोलन हाणून पाडायचं होतं. आज झाल्यानंतर सुद्धा त्यांची काय भूमिका आहे. तर मराठा, धनगर, ओबीसी सगळे समाज आज बीजेपीच्या विरुद्ध आहे. बेरोजगार जो आहे तो सुद्धा एक समाज आहे, ज्यांना नोकऱ्या नाही, चांगले सुशिक्षित लोक आहेत, चांगल्या पद्धतीने शिकलेले आमचे युवा आहेत, त्यांनी पकोडा तळायचा, ते काय सांगतात पकोडा तळा तुम्ही त्याच्यामध्ये आज जाहिरात तुम्ही पहा, इंजिनियर आहेत त्यांना जॉब्स नाही आहेत आणि अनेक गोष्टी आहेत. त्याला बेरोजगार आहेत, महिला आहेत, याचा प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे आणि सगळे समाज त्यांना मूर्ख बनवण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. त्याच्याविरुद्ध प्रचंड असंतोष आहे आणि हा मराठा आरक्षणच त्यांना आणि धनगर आणि अल्पसंख्याक हे गाडण्यासाठी महाराष्ट्रामध्येच प्रचंड झाला. आणि 100% महाराष्ट्रावर का स्वारी करतात ते सारखे मोदी आणि शाह इथंच पडलेले आहेत, नड्डा इथं पडलेले आहेत. याचा अर्थ आहे की महाराष्ट्र त्यांना पेटवून टाकणार. आणि महाराष्ट्र जसं तुम्ही जरा कलकत्त्यामध्ये मी जाऊन आलो, पश्चिम बंगालमध्ये फार विरोधाची भूमिका आहे, पंजाबमध्ये सेम आहे, दिल्लीमध्ये अनेक वेळा जातोय, दिल्लीमध्ये अरविंद केजरीवाल आतमध्ये टाकल्यामध्ये त्याच्यामुळे लोकांमध्ये असंतोष आहे, झारखंडमध्ये आहे आणि जी तेलंगणा पासून जी राज्य आहे साऊथची ही अँटी बीजेपीच आहे, तिथे त्यांना एकही सीट येणार नाही अशी पोझिशन आहे. त्याच्यामुळे त्यांचा जो गणित आहे तो गणित चुकत आहे. युपीमध्ये त्यांनी सांगितलं की काही करतो किंवा गुजरातमध्ये जास्त सीट आहेत, परंतु जो हिंदी भाषिक पट्टा आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना मोठा फटका बसणार आहे.
काँग्रेसचा वचननामा आपल्या.
असं नाही, त्यांचं पण त्याच्याकडे कुठं आहेत आता स्वतःचे उमेदवार. बीजेपी आज 60% भारतीय काँग्रेस पार्टी झाली, जनता बीजेपी नाही राहिली आता. आता 70% उमेदवार त्यांचे आयात आहे. आज तुम्ही सांगा ना, तुम्हाला त्यांना जर एवढी ताकद आहे तर त्यांच्यामध्ये त्यांना का ठाण्याचा प्रश्न अजून सुटत नाही उमेदवारीचा? तुम्ही सांगा, आज रत्नागिरी सिंधुदुर्गाचा प्रश्न आहे, का सुटत नाही? ते केंद्रीय मंत्री आहेत नारायण राणे, त्यांना द्यायला पाहिजे होती उमेदवारी. त्यांच्यामध्ये जास्त मारामारी आहे. आम्ही बोललो आमच्याकडे सरळ हात आहे का, सरळ हाताने उद्धव ठाकरे आम्ही जेवढ्या सीट होत्या तेवढ्या देऊन टाकल्या. आज अजित पवारांना 4 मिळत नाही आहे तरी आम्ही पवार साहेबांच्या गटाला 10 दिल्या. काँग्रेस उदार आहे, आमच्याकडे मनोमिलन नाही, आम्हाला वरून सांगितलं आदेश, कामाला लागलो आम्ही त्याच्यामध्ये. पण आम्हाला आमचं म्हणणं आहे आजच्या लढाईमध्ये निखिल इकडे कृष्णा, या लढाईमध्ये ही लढाई आपण सांगतो ज्या पद्धतीनं आपल्या पूर्वजांनी जी लढाई लढली, जी भारत देश स्वतंत्र झाला पाहिजे, लोकांनी लोकांसाठी चालवलं सरकार, लोकशाही असली पाहिजे. आज लोकशाही धोक्यात आहे, त्याच्यासाठी अनेक लोकांनी त्याच्यामध्ये हुतात्मे पत्करले, त्याच्या विरोधातली जी लढाई सुरू झाली आहे. आणि म्हणून आपण सांगतोय का आम्हाला आता पक्षपत्र आणि मनोमिलनाची काही गरज नाही. भवन पाटील मनोमिलन काय मनोमिलन करायचं आहे, लोकांना माहित आहे मोदींच्या विरुद्ध मतदान करताय आणि कार्यकर्त्यांनी त्याच्यासाठी कामाला लागलं पाहिजे. जे मुद्दे आहेत म्हणूनच सांगतो का मोदी सत्तेत येत नाही, त्रिशंकू सरकार येण्याची शक्यता निर्माण झाली. या अनेक गोष्टी काय दाखवतात का बीजेपीच्या विरुद्ध त्याच्यामध्ये सर्व जनाधार चाललेला आहे आणि बीजेपीचे अनेक उमेदवार याच्यामध्ये घाबरलेले आहेत. ही पद्धत आहे. काही काहींना तिकीट दिलेली नाही. आज गौतम गंभीर सगळा माणूस जाऊन कुठं कॉमेंट्री सांगायला गेला, भीती वाटायला का दिल्लीमध्ये सीट येणार नाहीत. आणि म्हणून सांगितलं का त्यांच्या विरुद्ध सगळ्याच चाललाय आणि फक्त दबंगशाही आहे. जे आता योगीने युपीमध्ये बुलडोजर संस्कृती आहे, लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे, प्रचंड बेरोजगारी आहे. आज ते उद्योगपतींना कितीतरी हजार लाख करोडचं त्यांनी जे त्यांचं कर्ज होतं ते माफ केलं. आपले 15-15 लाख रुपये कधी जाणार आहेत? हप्त्यावर दिले असते तरी आतापर्यंत पैसे आले असते का नाही? लोक 15 लाख कुठं आहे? सिलेंडर 400 चा, स्मृती इराणी फार जोरात बोलते, 400चा सिलेंडर 1100 झाला, काय झालं याच्यामध्ये? या अनेक गोष्टी आहेत. शेवटी हा जीवनमानाचा प्रश्न आहे. घरी गेला बायका शिव्या घालतात का नाही मागे गेलं, आता चहा देतात का विजय तुला चांगला? आता चहा कसा तो जाहिरातीच्या सारखा चहा मिळतो का नाही काळा? तर काय साखर महाग झाली, गॅस महाग झालाय, बायका तरी काय करतील, महिला तरी काय करतील? आणि म्हणून विजय लागला तुम्हाला चहा, तुम्हाला वाटलं पाहिजे चहा आता पूर्वीसारखा नाही मिळायला लागला, आता मतदान विरोधात केलं पाहिजे. हा जनतेने ठरवलाय आणि जनता ही निर्णायक लढाई आहे. ही काँग्रेस राष्ट्र उद्धव ठाकरेंची, शरद पवार किंवा राहुल गांधीची लढाई नाही. ही भारतीय जो सार्वभौमत्व आहे तो टिकवण्याची लढाई आहे, संविधान टिकवण्याची लढाई आहे. पण अनेक चुकून मी सांगतो, अनेक नेते त्यांचे एकदा एकदा तो पालकमंत्री राहिले, मोदीच कंटिन्यू राहिले पाहिजे 5 वर्षापूर्वी. कशा निवडणुका घेताय? तर त्यांना निवडणुका घ्यायच्या नाही आहे. आणि या आपण बोलतोय प्रत्येकाला आपला जो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिले काँग्रेसच्या नेतृत्वाखाली दिलेला तो टिकला पाहिजे. लढाई तुमची आमची आहे. पत्रकारांनी पण आता विचार केला आणि तुम्ही ते केलंच आहे, तर मला वाटतं निश्चितपणे हा बदल 100% 24 मध्ये घेणार.
होणार 100% आणि मोदी सत्तेतून जाते. प्राईम मिनिस्टर कोण होईल आपल्याला माहित नाही, परंतु त्याच्यामध्ये ही इंडिया आघाडी सत्तेत येणार असं आमचं म्हणणं आहे. आता तुम्ही समजा का पूर्वी जसा आपण तो समाज जो आहे, जसा कुणबी म्हणून आनंद गीतेना सगळ्यात चांगला मतदान व्हायचं. सुनील तटकरेची भूमिका अशी, सुनील तटकरे शेवटी काँग्रेस राष्ट्रवादीचे आहे. त्यांनी काय केलं, ज्यावेळेला पोकळी निर्माण झाली, आमचा दुर्दैव असा आहे का काँग्रेसनं शेवटी सुनील तटकरे यांच्या हातात मतदारसंघ हा दिला होता, म्हणून आम्हाला निधी मिळाला नाही. काँग्रेस जी संपत गेली ती राष्ट्रवादीच्या निर्मितीनंतरच. म्हणजे काँग्रेस जसा रायगड आमचा गेला, श्रीवर्धन गेला, हे सगळे विधान परिषद मतदारसंघ काँग्रेसला ते गेले. म्हणजे राष्ट्रवादीची निर्मिती झाली तीच मुळात काँग्रेसच्या मुळावर आली आणि आघाडीचं सरकार असल्यामुळे ताकद सुनील तटकरेंनी दिली होती. आता हा अल्पसंख्याकांच्या बाबतीत आपण बोलतोय, आज पूर्वीच्या सारखा जाती निहाय मतदानाची अपेक्षा आपण फार कमी करतो. काय होतंय का, लोक आता समोरची जी पिढी आहे ती फार सुशिक्षित आली, कुठं मतदान करायचं त्यांना समजते, कोण आपलं काम करेल, कोण आपल्याला अवेलेबल आहे, या गोष्टी बऱ्याचशा उपलब्ध केल्या जातात. हा अल्पसंख्याक समाज बीजेपीच्या पक्का विरोध आहे, कारण शेवटी कसं आहे, हिंदू मुसलमान समजून त्यांनी जो प्रेशर चालवला याच्यामध्ये, तर मुस्लिम जो समाज आहे, पारशी जो समाज आहे, ख्रिश्चन समाज आहे, हा यावेळेला या निवडणुकीमध्ये निर्णायक ठरणार आहे. त्याचा फटका सुनील तटकरेंना 100%. पाठीमागच्या बैठकीला सगळे एका व्यासपीठावर तुम्ही फोटो पाहत नाही आजकाल. नाही, आता उमेदवार नाही, जसं मोदी लाटेमध्ये कोणी नगरसेवक, जसं बारणे कोण होते तर नगरसेवक होते काँग्रेसचे, मोदी लाटेमध्ये ते आले का नाही आले? आता मोदी विरोधाची लाट आहे, संविधान वाचवण्याची लढाई आहे, या देशामध्ये हुकुमशाही घालवण्याची लढाई आहे. त्यामुळे उमेदवार कोण हा प्रश्न नाही आहे. मोदींच्या विरुद्ध मतदान होणार आणि त्याच्यामध्ये उमेदवार ठीक आहे का बा, ते एक महापौर होते, त्यांचा शेवटी एक दर्जा आहे, वाघेरेचा दर्जा आहे, ते त्या पिंपरी चिंचवडमध्ये चांगला लोकमत त्यांच्यासाठी आहे. आता बारणे आपल्याकडे समजा 2 वेळा खासदार आहेत, तुम्ही पत्रकार सगळे पनवेल उरणचे आहे, तुम्हाला काय भेटले का कधी? तुमची काय कामं लय झाले, तुम्ही जात असाल भेटायला, नेहमी असं वेगळा भेटला तुमचा वेगळा असेल, पण कामं सांगा त्यांनी केलेली. त्यांनी एक पार्किंग घेतली सोडली तर आपल्याकडे खोपटा गाव दत्तक घेतलेला आहे. विनोदजी म्हात्रे आपल्या खोपटा गावचे जे आमच्या तालुका आहे, काय खोपट्यामध्ये केले त्यांनी सांगा. जे तुमच्या त्यांनी सगळे गावं दत्तक खासदार घेतले, काय झाले त्याच्यामध्ये? आजही जर तुम्ही JNPT परिसरामध्ये करोडो रुपये बाहेर CSR चे जातात, विजय तुम्ही ज्या गावामध्ये राहताय आणि आपल्या गावाची अवस्था काय, जिल्हा परिषद शाळा अजून बांधलेली नाहीत. पण तुम्ही हाच गाव बघा नाही, हा गाव जर आपण कम्पेअर केला सिडकोच्या माध्यमातून आपण केलाय, कुठे रस्त्यावर कचरा दिसतोय, पाणी दिसतोय, कागदाचा कपडा सुद्धा तुम्हाला चालत गेलं दिसणार नाही. हा सगळा हॉल आहे, बाहेरचा आधार खुर्च्या बसतात, जिम पासून हे सगळे गावाला फ्री फॅसिलिटीज आहे. हे आपण करून दाखवलं ना, हे केलं पाहिजे. एक याच्यासाठी सर्वांना आपण बोलवलं होतं. आणि म्हणून खासदारांचं काहीच काम नाही, वरचे खासदार होऊन जातात, वरचे उमेदवार पुन्हा आम्हाला भेटत नाही. आमचा दुर्दैव आहे का नॉर्वेकरांना उमेदवार देताना आधी आम्ही राष्ट्रवादीची त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं ओझं घेऊन राहिलो. ज्याच्यामध्ये त्यांनी बाबरराव ज्यावेळेला पहिल्यांदा खासदार तो आझम पानसरे होता, तो विरुद्ध अपक्ष फॉर्म भरला होता, विजय तुझा फायदा झाला, बागेंचा नाही झाला.
2009.
तर <laughs> त्याच्यामध्ये महत्वाचा आझम पानसरे पुन्हा आम्हाला दिसलेच नाही. त्याच्यामध्ये नेक्स्ट उमेदवार होता मला वाटतं मिलिंद नॉर्वेकर. नॉर्वेकरच्या पक्ष फटाफट बदलले पाहिजे.
राहुल. राहुल नार्वेकर.
हा, राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकर बघा, उद्धव ठाकरेचा राईट हँड होता. अजितदादांनी त्यांनी घेतला सांगा, इथे त्याचं नाव नसताना उमेदवार दिली, आम्हाला काम करायला लागलं. दरवेळेला आम्हाला काम करावं लागते, तो यायचाच नाही. आणि त्यानंतर MLC त्यांना दिली राष्ट्रवादीनं आणि ते आता बीजेपी मार्गे पुढे गेले. ते आता याच्या अध्यक्ष झाले पहिल्या वेळेला निवडून येऊन. आणि प्रशांत किरवेंचा आमदार आहे, तो नाही अध्यक्ष झाला. झाला का? एवढा फास्ट लोकांना सरड्यासारखे रंग बदलता आले पाहिजे. आता पार्थ पवार आले, पार्थ पवारचं पण मतदान पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये नव्हते, त्यावेळेला पण आम्ही काम केलं. आता वाघेरे आले, आता त्यावेळेला आम्ही राष्ट्रवादीची व्हायला होतं, आता आम्हाला शिवसेनेचं व्हायला पर्याय नाही. पण महाविकास आघाडी शेवटी राहुलजींचा आदेश आहे, देश टिकला पाहिजे, देशाचं संविधान टिकला पाहिजे आणि म्हणून आम्ही हे सगळं काम या देशाच्या कानाकोपऱ्यात लोकांनी काय सांगितलं त्याचं प्रतिबिंब आहे.
साहेब, रायगडमधले
म्हणजे हा यावेळेला काँग्रेसचा नाही आहे, हा जो वचननामा हा जनतेचा आहे. जनतेला काय अपेक्षित आहे? मी तुम्हाला सांगितलं, आपण काय इथं स्वतंत्र झालो तर लोकांनी लोकांसाठी चालवलं सरकार. म्हणजे लोक सार्वभौम आहेत, ते निवडून आले नोकर आहेत. आपण नगर सेवकांना नगर पिते बोलतो, ते पिता म्हणून त्यांनी भूमिका घ्यायची होती, ते ट्रस्टी असतात पुढारी. आता हे ट्रस्टी नाही, मालक म्हणून प्रत्येकाला दम देतात. आणि हेच दाखवायचे या निवडणुकीमध्ये की जनता सर्व आहे, जनतेचं सरकार येणार आणि जनतेचे लोकप्रतिनिधी येतील आणि त्यांनी जनतेची सेवा केली पाहिजे, याच्यासाठी हे सरकार आहे. सर्वात स्ट्रॉंग लोकशाही आपली मानली जाते, पण आज तुम्हाला वाटतंय का लोकशाही त्यांनी या 10 वर्षामध्ये तशा पद्धतीने ठेवली का? तर त्याच्या विरोधात आहेत सगळे. लोकांना आता हे पटले नाही. आणि या देशामध्ये इंदिरा गांधींनी सुद्धा ज्या वेळेला आणीबाणी लागू केली तेव्हा त्यांना सुद्धा रस्त्यावर आणण्याचं काम जनतेने केलं. हुकुमशाही या देशाला मानवत नाही आणि करेल त्याला ही जनता जी आहे त्यांना जो मताचा अधिकार दिलाय, जो अंबानीला पण आहे, विजय तुला पण आहे, मला पण आहे, इथं बसल्या प्रत्येक आहे, तो अधिकार लोक दाखवून देतात. हा भीती एक थोडीशी आहे ईव्हीएमची, कारण त्यांनी जर ईव्हीएम सेट केले असतील तर मग काय सांगू शकत नाही. आणि तुम्हाला त्याच्यात ते मास्टर आहे अमित शाह, तुम्हाला माहित आहे. तर ते थोडीशी भीती आहे लोकांना ईव्हीएमची. पण ईव्हीएम मध्ये ना आता व्हीव्हीपीटीचा जो झालेला आहे मोजून दाखवा, तर त्याच्यानंतर मग हा फरक. ते सत्तेत येण्यासाठी काही करतील, ते कोणाला गोळ्या त्यांच्या घरावर पण घालतील, सुपारी पण देतील. नारायण सांगितलं ना मला, तिकडे घेऊन गेले, गणेश नाईकांना घेऊन गेले, हर्षवर्धन पाटलांना घेऊन गेले, अशोकरावांना सांगितलं, अशोकराव नव्हते जात, त्यांच्या विरुद्ध त्यांचा जामीन कॅन्सल करण्यासाठी ते सुप्रीम कोर्टाची धमकी दिली, श्वेतपत्रिका मुद्दा म्हणून काढली, 70,000 कोटी घोटाळा त्यांनी जाहीर केला आणि 7 दिवसात अजित पवार जातात तिथे, त्यांना येत आहे उपमुख्यमंत्री होत आहे का जेलमध्ये जात आहे, त्यांची भूमिका आहे. ते आता कोणी अजित पवार जायला मागत नव्हते, एकनाथ शिंदे जायला मागत नव्हते, हे सगळे जबरदस्ती नेलेत. एकनाथ शिंदेची पण ईडी चौकशी झाली, 6 महिने त्यांचा जोशी जो PS आहे तो आता बरोबर फिरतो, 6 महिने बेपत्ता होता. सगळ्यांची ईडी चौकशी झाली, सगळे घाबरून गेलेत. ज्या दिवशी होईल तर देवेंद्र फडणवीसच्या पाठीत लाथ घालून हे बाहेर पडतील अशी पोझिशन. काँग्रेसच लोकांना पडते का काँग्रेसशिवाय पर्याय नाही आणि काँग्रेस का हात आम आदमी के साथ. तर काँग्रेस लोकांना भावले की ते धर्म, जात, पंथ असा कुठलाही विचार तिथं नाही आहे आणि म्हणून लोकांना काँग्रेस पडते.
खरं साहेब, इंडिया इंडिया आघाडीकडून संविधानावर नेहमीच बोललं जाते. 400 पारचा अजेंडा जो आहे तो संविधान बदलण्यासाठी आहे. मात्र भाजपचे प्रवक्ते अवधूत वाघ यांनी सपशेल बोललेलं आहे की कोणाचा बापही संविधान बदलू शकत नाही.
नाही, तुम्हाला माहीत आहे, मी सांगितलं का एक माजी पालकमंत्री मला असंच बोललं तर जेव्हा बीजेपीचे दोन आमदार होते, लकीली असं बोला, अरे यार, मोदींना कशाला निवडणुका घेताय मोदी, हे 4 वर्षापूर्वीचं स्टेटमेंट होतं. त्यांच्या डोक्यात ही 7-8 ज्यावेळेला त्यांना प्रचंड हे पाशवी बहुमत मिळाल्यानंतर संविधान बदलायचं. आता तुम्ही सांगा, कुठलाही स्टेटमेंट मंत्र्यांच्या विरुद्ध तुम्हाला तुमच्यावर FIR दाखल होणार. सगळे कायदे बदलायचे, फोर कोड आणलेत त्यांनी, जे 50 वर्ष लढून आपण कामगार कायदे मिळवले होते त्यांनी फोर कोड आणलेत. म्हणजे याच्यापुढे युनियन होऊ शकत नाही, तुम्ही भांडू शकत नाही, तुम्ही आता कुठलीही गॅदरिंग कुठं जमाव करत असेल तर तुमच्यावर जमावबंदीचा आदेश लागू करून तुम्हाला अटक. या देशातील सर्वसामान्य जनतेचे अधिकार जे संविधान दिले ते काढून घ्यायचे कायदे झाले ना ऑलरेडी. असे किती कायदे झाले सांगा? फोर कोड आले म्हणजे कामगारांचे, ते शेतकऱ्यांच्या विरुद्ध कायदे आले, मग शेतकऱ्यांना ते रस्त्यावर आणायला मागतात. पण या जनतेचे अधिकार ते काढतात, याचा 80% काम त्यांनी केलं आहे, राहिला 20% संविधान बदलण्याचा. ते जर त्यांना पाशवी बहुमत आलं तर तेही करतील आणि सांगायची गरज नाही, ते खोटे बोलतात, कारण त्यांनी हेच कायदे आणलेत, ते जनतेच्या मुलावर त्यांनी खरं तर अधिकारावर त्यांनी गदा आणले. याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून रायगडमध्ये अनंत गीते उमेदवार आहेत आणि मावळमध्ये संजोगजी वाघेरे आहेत. दोघांच्या प्रचाराला आम्ही लागलो. मध्ये इन बिटवीन ज्या आमच्या सीट संदर्भात वाटाघाटी चालू होत्या, भिवंडी, सांगली या ज्या अडचणी होत्या त्या आता सगळ्यावर पडदा पडलेला आहे आणि रायगड काँग्रेस ही दोन्ही मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या माध्यमातून कामाला लागले. सांगण्याचा
भाजपने मुद्दा उचलला की 400 के पार, हे त्यांनी तो स्लोगनच केलेलं आहे, काय सांगता?
400 पार असतं तर त्यांनी कशाला शिवसेना तोडली असती, कशाला राष्ट्रवादी तोडली असती, कशाला काँग्रेसवाल्यांना अशोकरावांना घेतले असते? त्यांनी सोबला मोदीचं कार्ड संपलेलं आहे, राम मंदिराचा मुद्दा चालत नाही आहे, महागाईचा भस्मासूर एवढा मोठा झाला आहे, बेरोजगारीचा भस्मासूर एवढा मोठा झाला आहे की आता बीजेपी 150च्या आतमध्ये राहते. 400 पारचं नाटक जे आहे ते त्यांचं नौटंकी संपलेलं आहे आणि मोदी यावेळेला सत्तेतून जात आहे, म्हणून त्यांनी तो 400 पारचा खोटा ते आव आणतात नुसतं.
ते 29ला बोलतात, ते राहतच नाही तर आणि ते सगळे जेलमध्ये जाण्याच्या मार्गावर येतात.
साहेब, सर्व
म्हणणं आहे की पंतप्रधान मोदींनी स्वतःनी सांगितलेलं आहे की मला पंतप्रधान करा. जनतेचं म्हणणं आहे, पदाधिकाऱ्यांना सांगण्यात आलंय की जो मेळावा झाला त्याच्यामध्ये की त्यांना करायचं आहे.
तर त्यांना पंतप्रधान केल्यानंतर काय नुकसान झाले जनतेने 10 वर्षामध्ये भोगलेलं आहे. 400 रुपयाचा सिलेंडर 1100 रुपयावर गेला, त्याच्यामध्ये ते बेरोजगारी प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आहे. जाती धर्मामध्ये तेढ निर्माण झाली आहे. या देशातला अल्पसंख्याक तो मुसलमान असू द्या, पारशी असू द्या, शीख असो, तो सर्व घाबरलेला आहे. आणि म्हणून या देशात जे स्वातंत्र्य होतं मिळालं होतं, ही लोकशाही का स्थापन करण्यात आली, का या संविधानानं अधिकार सगळ्यांना बरोबर आहे, तो संविधानच काढून टाकण्याचा प्रयत्न आहे. म्हणून जनता त्याच्यामध्ये फार आता नाराज आहे आणि निश्चितपणे त्यांच्या विरोधात ही सर्व मतदान होणार. आणि म्हणून मोदी सत्तेत नाही, मोदींना हकला अशीच सगळ्याची भूमिका आहे. आणि तुम्ही पाहताय तुमच्या मनामध्ये पण रोष आहे, कारण महागाई प्रत्येक माणूस त्रस्त झाला. साहेब, विद्यमान खासदार फक्त चांगले हसतात, जास्त बोलत नाही. संसदमध्ये संसद रत्न ते मिळवतात, ते आपण जास्त भाषण त्यांचे ऐकत नाही, पण ते ग्राउंडवर झिरो आहे. ज्या पद्धतीनं उरण, पनवेल, खोपोलीमध्ये आपण कर्जतमध्ये औद्योगिकरण झालं आहे, त्याचा जो CSRचा पैसा आहे परराज्यात चालला आहे, आपल्याकडं कुठलाही पैसा पैसा येत नाही आहे. सिडकोच्या माध्यमातून रोज आमच्या इथं घरं तोडली जातात, अनेक हजारो लोकांना नोटीस दिल्या, त्यांना मी स्वतः भेटलो बाबा याचा काहीतरी मुख्यमंत्री तुमचे उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना आम्ही कारवाई थांबवण्याचा निर्णय झाला होता. आज ते काही त्यांनी शून्य काम या खाली भागामध्ये केलं आहे. इथला प्रचंड या 3 मतदारसंघामध्ये बारणेंच्या विरुद्ध नाराजी आहे, ते झिरो काम केलं आहे म्हणून त्यांच्या विरुद्ध मतदान.
साहेब, सर्व पक्ष
Vaartankan bureau report, Shelgar.